आषाढी वारीनिमित्त हजारो पायी दिंड्या श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या आहेत आणि याच आषाढी वारीच्या निमित्ताने स्वामी विवेकानंद विद्यालय निंबोडी या विद्यालयाच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी कोणी विठ्ठलाची तर कोणी रुक्मिणीची तर कोणी मुक्ताबाईची वेशभूषा साकारली, तर इतर सर्व विद्यार्थ्यांनी हातामध्ये वीणा, भगवी पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये तिसगाव येथील मुख्य बाजारपेठेतून काढलेली भव्य पायी दिंडी तिसगावकरांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मनीषा बडे पालवे आणि संस्थेचे मार्गदर्शक अंकुश पालवे सर यांच्यासह शिक्षक आणि शिक्षिका यांनी या पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करून या दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या हातामध्ये वृक्ष लागवड, बेटी पढाव बेटी बचाव, जल है तो कल है, मोबाईलशी नाही तर पुस्तकाशी मैत्री करा अशा स्वरूपाचे अनेक सामाजिक संदेश या दिंडीतील विद्यार्थ्यांनी हाती घेतलेल्या फलकातून देण्यात आले. ठिकठिकाणी तिसगावमधील महिला भगिनी, व्यापारी मंडळी आणि तिसगाव ग्रामस्थ यांनी या चिमुकल्यांच्या पायी दिंडीचे सडा रांगोळीने स्वागत केले. स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी काढलेली ही पायी दिंडी वारकरी, शेतकरी यांचा सुरेख संगम साधणारी ठरली. शेतकऱ्यांच्या शेती समस्यांचे देखील या दिंडीच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आले. शैक्षणिकदृष्ट्या गुणवत्तेच्या बाबतीत नेहमी पुढे असणाऱ्या या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सर्व धर्म समभावाचा संदेश देखील या दिंडीतून दिला. महाप्रसादाने या पायी दिंडीची सांगता झाली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान गेवराई संचलित स्वामी विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये आज आपण बालगोपाळांच्या दिंडीचे प्रस्थान करणार आहोत. तर ही दिंडी काढण्यामागचा उद्देश एकच आहे की आपली जी भारतीय संस्कृती आहे तर ती पांडुरंगामुळे प्रस्थापित झालेली आहे. तर या पांडुरंगाची जाणीव, विठ्ठलाची जाणीव विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी आणि संस्कृतीची जपवणूक व्हावी यासाठी या आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर सर्व शिक्षकवृंद, ड्रायव्हर मामा, सर्व शिक्षक यांना आजच्या कार्यक्रमाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या शाळेमध्ये पहा, छोट्या ग्रुपमध्ये आणि मोठ्या ग्रुपमध्ये छानपैकी मुलांनी विठ्ठलाची वेशभूषा आणि रुक्मिणीची वेशभूषा, त्यानंतर ज्ञानदेव तुकाराम, निवृत्ती, मुक्ताई याही वेशभूषेमध्ये आपले विद्यार्थी सादरीकरण करत आहेत. तर यामधून, या कार्यक्रमामधून आपल्या भारतीय संस्कृतीचीच नव्हे तर पर्यावरणाचीही छान प्रकारे जपवणूक व्हावी, निसर्गाची संवर्धन व्हावे या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केला.